सांगलीतील भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्थेचा 35वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेश भैया कदम आणि सह्याद्री पतसंस्थेचे सिकंदर जमादार यांच्या हस्ते अद्ययावत सुविधांचा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे चेअरमन इलाही बारुदवाले बोलताना म्हणाले, भाग्योदय पतसंस्थेची स्थापना 27 नोव्हेंबर 1989 साली झाली. आज 35वा वर्धापन दिन साजरा होत आहे. संस्थेने बरेच चढ उतार पाहिलेत, मात्र एकाही ठेवीदारांची तक्रार येऊ दिली नाही. आजपर्यंत ठेवी 6 कोटीपर्यंत पोहोचले, 10 ते 11 कोटी उलाढाल झाले. वर्धापन दिनानिमित्त आज mobile banking, core banking, QR code आणि साऊंड बॉक्सचे उद्घाटन काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेश भैया कदम आणि सह्याद्री पतसंस्थेचे सिकंदर जमादार यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. या अद्ययावत सुविधांमुळे सभासदांचा वाढता पाठिंबा आहे. यावेळी व्हाईस चेअरमन मदिना बारुदवाले, माजी नगरसेवक संतोष पाटील, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, माजी नगरसेवक मनगू आबा सरगर, युवा नेते अमीर बारुदवाले यांच्यासह भाग्योदय पतसंस्थेचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली. आज या संस्थेचा 35वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित युवा नेते जितेश कदम, तसेच आदरणीय जमादार सर, तसेच कांबळे सर व या संस्थेचे चेअरमन आणि बाबूताई भाभी व या प्रभागातील आमचे सर्व नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील आणि आबा सरगर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित सर्व सभासद बंधू भगिनी.
त्याचं कारण असं आहे की आज तुम्ही ज्या पद्धतीचे कार्यक्रम घेतलेले आहेत, त्यामध्ये महत्वाचा म्हणजे जो QR कोडचा कार्यक्रम तुम्ही घेतला, ह्याच्याने असं वाटतं की ही संस्था आत्ताच्या काळामध्ये नुकतीच निर्माण झाली का काय. कारण QR code ही संकल्पना नवीन नवीन बँका सुद्धा ज्या नव्याने ज्या ठिकाणी काम करतात त्यांच्याकडे सुद्धा एवढ्या झपाट्याने येत नाही. पण तुम्ही 35 वर्ष आधी संस्था चालू करून सुद्धा तुम्ही एवढा नाविन्यपूर्ण विचार करून लोकांना सुविधा व्हावी, कारण आजच्या काळामध्ये पेमेंट सुद्धा माणसाच्या खिशामध्ये पैसे घेऊन फिरायचे बंद झालेले आहेत. आता या मोबाईलवर लोक पेमेंट करतात. खरं तर ही काळाची गरज ओळखून तुम्ही आज QR कोडची सुरुवात केली. सर्वप्रथम त्यासाठी या संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि ह्याच्यावर तुमची कल्पकता आणि नवीन काळाबरोबर राहण्याची तुमची तयारी ही ह्याच्यावर निश्चितपणे दिसून येते. मगाशी बोलत असताना त्यांनी मला सांगितलं की सुरुवातीला 40,000च्या ठेवी घेऊन त्यांनी या संस्थेला सुरुवात केली. त्याचबरोबर पिगमी 2 रुपयेपासून गोळा करायला सुरुवात केली. म्हणजे अशा खडतर परिस्थितीमध्ये ही संस्था सुरू झाली, पण आज या संस्थेचा वटवृक्ष होऊन त्या ठिकाणी जवळपास 11 कोटीची उलाढाल त्या संस्थेच्या माध्यमातून होतीये. त्याचबरोबर संस्थेची वैयक्तिक ज्या ठेवी आहेत त्या जवळपास 6 कोटीची आहेत. मगाशी बसल्यावर त्यांना विचारलं, तुम्हाला डीसीसी बँकेकडून काय पुरवठा होतो का, कसं होतं, तुम्हाला कर्ज घेऊन पुढे वाटता का? ते म्हणले आम्ही एकही रुपये आमच्याकडून देत नाही, उलट डीसीसी बँकेकडे आमची 4 कोटीची ठेव आहे. म्हणजे हे ऐकल्यानंतर मला जर आश्चर्य वाटलं की आज एक छोटी पतसंस्था असून सुद्धा आज त्यांची ठेव डीसीसी बँकेकडे 4 कोटीची आहे. खरं तर.
बोला.
भाग्योदय पतसंस्थेची स्थापना 27/11/1989 साली झाली आणि आज 35वा वर्धापन दिन साजरा होतो. 35 वर्ष संस्थेनं बरंच चढ उतार पाहिलेत, परंतु एकाही ठेवीदाराची तक्रार येऊन दिलेली नाही आणि कर्ज पुरवठा करून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडनं 40,000 रुपये शेअर्स भांडवलावर चालू केलेली पतसंस्था आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेतनं 25 लाखापर्यंत कर्ज घेतलेली संस्था आज स्वतःच्या पायावर उभा राहून जवळजवळ बुडीत कर्ज निधी 1 कोटी रुपये, रिझर्व्ह फंड 80-85 लाख रुपये आणि इमारत निधी 1 कोटी रुपये असं स्वभांडवलावर आज 6 कोटी रुपये जवळजवळ ठेवी गोळा केलेले आहेत. 10 ते 11 कोटीची उलाढाल झालेली आहे. आणि ह्या 35वा वर्धापन दिनानिमित्त मोबाईल बँकिंग म्हणा किंवा आजच्या आधुनिकीकरणातून करण्याच्या दृष्टिकोनातून ऑनलाईन सिस्टीम चालू करण्यात येत आहे आणि त्यामुळे सर्व सभासदांचा वाढता पाठिंबा आहे. आणि ह्या उद्घाटनानिमित्त जयश्री पाटील मॅडम आमच्या नेत्या आणि भारतीय सहकारी बँकेचे उपाध्यक्ष जितेश भैया कदम आणि सह्याद्री पतसंस्थेचे संस्थापक प्राध्यापक सिकंदर जमादार हे उपस्थित राहिले होते आणि त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं. खातेदारांनी घेतलेला कर्ज पुरवठा व्यवस्थित सुरळीत केला तर त्यांच्या म्हणजे संसाराला उपयोगी पडणारी संस्था आहे. त्यांच्या त्यांच्या सहकारातून त्यांचाच भाग्योदय होणार आहे आणि भाग्योदय नाव म्हणजे नावामध्येच सहकारातून भाग्योदयाकडे हे ब्रीदवाक्य संस्थेने घेतलेलं आहे आणि त्या दृष्टीनंच वाटचाल करत आहे.